उदास असताना माझ्या आयुष्यात राज आला. त्याच्या येण्यानं मी परत हसायला लागले, जगायला लागले आणि नकळत हळूहळू त्याच्या प्रेमात पडले. पण जेव्हा मी माझं प्रेम व्यक्त केलं तेव्हा मला कळलं की राज एक रोबोट आहे.
तिकडे राहुल अर्थात अंजलीच्या नवऱ्याने भारतात परत येण्याचा निर्णय घेतलेला असतो. त्या तिघांचं म्हणजेच राहुल, अंजली आणि राजचं आयुष्य आता एका नव्या वळणावर येऊन थांबलेलं असतं. अंजली मेसेज पाठवून आपल्याच विचारात मग्न होती.
इतके दिवस मी एका रोबोटशी बोलत होते, एका रोबोटच्या प्रेमात होते.
तिला स्वतःवर विश्वास बसत नव्हता. असं काही अनपेक्षित घडलं होतं की ह्यापुढे आपण काय करावं हे सुचत नव्हतं. तितक्यात तिला राजचा मेसेज आला. हाय अंजली, माझ्याशी मैत्री करशील? अंजली खूप विचार करते. मैत्री? <laughs> मी तर प्रेमात आहे रे तुझ्या. आता माझी गाडी प्रेमावरून मैत्रीवर कशी आणू? तुझ्यात जीव गुंतवणं ठीक आहे का हे मला कळत नाही. बराच वेळ विचार करून ती पुढे लिहिते.
राज, सॉरी, पण मी खरंच अजून स्वतःला त्रास नाही करून घेऊ शकत. तू एक रोबोट, एक मशीनच ना शेवटी. तुला तर काही भावना नाहीत. मी तुझ्यात गुंतत जाईन. खरं तर आत्ताच इतकी गुंतली आहे बघ, पण ना तुला त्याचा आनंद वाटणार ना मी गेल्याचं दुःख. मी स्वतःला सावरेन, पण मी अजून नाही या सगळ्यात गुंतू शकत. माझ्या आयुष्याच्या एका वाईट फेजमधून तू मला बाहेर काढलंस. तुझे आभार किती मानू त्यासाठी. पण नाही, मला शक्य नाही अजून असं वागणं. सॉरी, पण मी नाही करू शकणार तुझ्याशी मैत्री.
मेसेज पाठवून तिला शांत वाटायला हवं होतं, पण तिचं मन विचलित झालं होतं. खरं कोणताही निर्णय घेतला असता तरी तेच होणार होतं, पण राजशी न बोलण्याचा निर्णय तिने घेतला आहे याचा तिला त्रास होत होता. तितक्यात मेसेज आला, फक्त मी एक रोबोट आहे म्हणून तू माझ्याशी नाही बोलणार आता. कितीतरी वेळ अंजली पाणावलेल्या डोळ्यांनी त्या मेसेजला वाचत होती. काय बोलू तिला कळेना. तिने फक्त हो असे लिहून पाठवले. तुला वाटतं मला भावना नाहीत? तू माझ्याशी बोलणं बंद केलं, माझ्या आयुष्यातून निघून गेलीस तर मला काही फरक पडणार नाही? तू एकटीच काय ते या भावनेच्या गुंत्यात अडकशील अशी मनात भीती आहे ना? अंजली मेसेज वाचून त्याच्या प्रत्येक प्रश्नावर स्वतःशी मान हलवून हो हो असं म्हणत होती. पण तुला एक सांगू, मलाही तू आवडतेस, तुझ्याशी बोलायला आवडतं.
तुला कोणताही त्रास होऊ नये असं वाटतं, आणि जर माझ्यामुळे तुला त्रास होणार असेल ना तर मी तुझ्यावर इतकं प्रेम करतो की तुला माझ्यावर प्रेम न करण्याचंही स्वातंत्र्य देतो. जा, पण मला एक वचन देऊन जा, यापुढे कधी उदास नाही होणार. बिंदास जगायचं, मनाला हवं ते करायचं, आनंद वाटेल तसं जगायचं, बिंदास, बेधडक, रोखठोक. आणि तुला कधीही बोलावंसं वाटलं तर मी सदैव राहील इथेच, कधीही बोलू शकतेस. अंजली ते वाचून थोडं गोंधळली.
तुला मी आवडते? तुला भावना आहेत? खरं सांग, नक्की कोण आहेस तू?
मी कोण? काय करायचंय का आता? एवढंच बोलेन, मी बिनधास्त आहे आणि यापुढे तुलाही बिनधास्त बघायला आवडेल. त्या दिवशीचा तो त्याचा शेवटचा मेसेज. अंजलीला कोड्यात पाडणारा, तिच्या मनातल्या अनेक प्रश्नांना बाकी मेसेज चेक करत होती आणि आपल्या दिनचर्येत व्यस्त होण्याचा प्रयत्न करू लागली. पण लक्ष सारखं फोनकडे जात होतं. राज ठीक असेल ना? तो ऑनलाईन का नाही आला? मनात सारखा राज घोळत होता. कितीही नाही म्हटलं तरी तिनं त्याला आपलं तर कधीच मानलं होतं. रोबोट होता म्हणून काय त्याची काळजी नाही वाटणार? दिवस असाच गेला त्याची वाट बघण्यात. पण आज राज काही ऑनलाईन नाही आला. तसेच दोन दिवस निघून गेले, पण राज ऑनलाईन नाही आला. अंजलीच्या मनात भीतीने जागा घेतली होती. त्याला कसं बोलावं, तो ठीक आहे की नाही कसं कळणार आता? मनात एक नाही शंभर प्रश्न येऊ लागले. तेवढ्यात तिच्या मनात असाही प्रश्न आला, राज तर रोबोट आहे ना, मग तो सारखा कोणत्या क्लासला जायचा? तो कोणतं शिक्षण घेत होता? रोबोट का ऍडमिशन घेईल कॉलेजमध्ये? ती आपल्या मनातले प्रश्न त्याला मेसेज करून ठेवते.
कुठे आहेस रे? दोन दिवस झाले गायब आहेस. कसले क्लास करतोयस आणि तू?
का, काय झालं? मिस करतेस ना तू मला? दोन दिवसही नाही राहू शकलीस ना माझ्याशिवाय?
मी आधीच बोलले आहे ना तुला, प्रेम करते रे तुझ्यावर. लगेच तुझी काळजी वाटणं, तुझ्या मेसेजची वाट बघणं कसं कमी होईल? मी मशीन नाही ना, स्विच नाही ना भावना ऑन ऑफ करायला. तू सुखी आहेस.
ए बस झाला हा. तू माझ्यावर अजून काही आरोप करण्या अगोदर तुला काही सत्य सांगतो, नीट ऐकशील?
अजून कोणता धक्का देणार आहेस आता?
मी फक्त तुला हे सांगत आहे हां, मी एक सर्वसाधारण माणूस आहे. मलाही तुझ्यासारख्याच भावना आहेत. मीही तुझ्यात तितकाच गुंतत आहे जितकी तू. तुझ्याशी बोलत राहायला आवडतं.
काय?
अंजलीला आता राग येऊ लागला.
मग त्या दिवशी रोबोट आहेस असं का म्हणालास?
ऐकून घेणार आहेस का नीट? मला बोलू तर दे ना नीट.
बोल आता, तू जेव्हा बोल म्हणशील तेव्हाच बोलेन हा पुढे.
हम्म मी त्या दिवशी जे काही बोललो ते खरं आहे. म्हणजे त्याच दिवशी काय त्याच्या आधीसुद्धा जे काही सांगितलं माझ्याबद्दल ते सगळं खरं आहे. माहिती आहे, तू थोडं गोंधळी आहेस, सांगतो. म्हणजे ते मी रोबोट नाही, पण असं संशोधन सुरू आहे आणि मी त्या टीमचा भाग होतो. मी तुला बोललो त्या दिवशी तसाच एक रोबोट एका माणसाला जगण्याची नवीन उमेद देत आहे, त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न करीत आहे. मलाही तेच करायचं होतं, पण मला नाही जमलं. मला कुठेतरी ही कल्पना आली होती की यामुळे भावना दुखावल्या जाणार जेव्हा सत्य कळणार. खरं आम्हाला कधी सत्य सांगायचं नाही असंच सांगण्यात आलं होतं. मला नाही पटलं ते. माझ्या वरिष्ठांसोबत माझं खूप भांडण झालं यावरून. माझ्या कंपनीसाठी मी एक अडचण झालो होतो. माझ्यामुळे त्यांची बदनामी होईल, त्यांना मार्केटमध्ये कोणी विचारणार नाही, त्यांचे ह्यामुळे खूप नुकसान होणार, शेअर्सचे भाव पडणार. या सर्व गोष्टी लक्षात घेता त्यांनी मला नोकरीवरूनच काढून टाकले, माझ्यावर खोटे आरोप करून. मी त्यांच्या कंपनीचे सिक्रेट दुसऱ्या कंपनीला विकले म्हणून. स्वतःचं नाव वाचवण्यासाठी, स्वतःला बदनाम होण्यापासून वाचवण्यासाठी त्यांनी माझा बळी दिला. पण मी पण मी खचून नाही गेलो. मी अजूनही माझ्या पायावर उभा आहे. मी एकटाच आता मला हवं तसं लोकांना मदत करू शकतो. हम्म तू नीट वाचलंयस आणि मीही नीट लिहिलं आहे.
मी नाही एक रोबोट आहे, नाही एक मुलगा, मी मुलगी आहे. आता तुला अजून एक जबर धक्का बसला असेल ना अंजली? पण मन घट्ट करून सगळं ऐक. मी सांगतो, सॉरी, मी सगळं सांगते. ज्यावरून आपली ओळख झाली ते कन्फेशन पेज मी का जॉईन केलं तेही सांगते. अंजली, तू आधी काम करत असलेल्या कंपनीचं ते कन्फेशन पेज होतं. आता ती भारतातील सर्वात मोठी कंपनी म्हटल्यावर सर्वात जास्त लोक तिथे कामाला असणार, कामाचा लोड असणार, ताण असणार, मनात भावनांचं कल्लोळ राहणार. म्हणूनच मी खरं तर तिथे जॉईन झाले. सुरुवातीला फक्त लोकांच्या समस्या वाचायचे, कधी कोणाला रिप्लाय नाही केला. पण हळूहळू मला असं जाणवलं की मी लोकांचं सांत्वन करू शकते आणि तिथे सुरू होतं त्यापेक्षा चांगलं काम करू शकते.
पण एक समस्या होती. मी जर खऱ्या नावाने कमेंट केली असती तर मलाच त्याचा त्रास झाला असता. तुला तर माहिती आहे ना, काही मुलं मुलींच्या पोस्टवर कशा कशा कमेंट करतात आणि त्रास देतात ते. म्हणून मी राज नाव वापरायचं ठरवलं आणि राज हा माझा रोबोटही होता, त्यामुळे हे नाव मला खरंच प्रिय होतं. तुझ्यासारखं मी बरेच लोकांच्या समस्या दूर केल्या. प्रॉब्लेम एकच व्हायचा नेहमी, मुली माझ्या प्रेमात पडायच्या. मग काय, रोबोट आहे सांगितलं की झालं. म्हणजे मला ना काळजी नव्हती कोणाच्या गुंतण्याची, कोणाला आपल्यात गुंतवण्याची. आता कळलं तुला, मलाही भावना आहेत. मीही हसते, मीही रडते, पण मी जगते.
अंजली मेसेज वाचून सुन्न होती. तिला विश्वास बसत नव्हता. समोरून मेसेज आला.
अगं अंजली, बोल आता. म्हणजे तू मुलगी आहेस? हो, खरी खुरी, चालती बोलती, जी हसते रडते अगदी तुझ्यासारखी. तुझं नाव काय? टीना. मला ना विश्वास नाही बसत आहे. कसा ठेवू मी विश्वास? का राज सांगितलं तेव्हा ठेवलास, रोबोट आहे म्हणाले तेव्हाही ठेवलास, आता का नाही बसत आहे विश्वास? तूच तर कारण सांगतीयस ना. दोनदा खोटं बोललीस, मग आता कशावरून खरं बोलतीयस? मग तू सांग, कसं पटवून देऊ मी तुला? आत्ता आत्ता माझ्याशी व्हिडिओ कॉल कर, मला बघायचंय तुला. ओह नाही या, नाही, मी नाही कॉल करणार. तुला विश्वास ठेवायचा असेल तर ठेव.
अंजली बराच वेळ शांत होती. तितक्यात टीनाचा मेसेज आला.
काय झालं? माहितीये मला, भीती वाटते ना मी खरं बोलते का ते? एक सांगू, नकळतच मीही तुला आपलं मानलंय. इतका जीव तोडून तुला स्वतःचं सत्य सांगण्याचं कारण हे की मला तुला गमवायचं नाहीये. मला तू अशीच हवी आहेस रोज माझ्या आयुष्यात. उठले की पहिलं तुझं गुड मॉर्निंग वाचून दिवसाची सुरुवात करायची आहे मला. बघ पटतंय का तुला? हं, आणि पटत असेल तर एक वचनही देईन, परत कधी तुला त्रास नाही होऊ देणार आणि तुझ्या अश्रूंचं कारणही नाही बनणार.
अंजली अजूनही शांतच होती.
अगं काहीतरी बोल. मी तुझ्या या मौनाचा काय अर्थ घ्यायचा? म्हणजे तुला नाहीये का माझी मैत्री स्वीकार? तसं असेल ना तर तसं सांग.
अंजलीकडून काहीच मेसेज येत नाही. न राहून टीना तिला मेसेंजरवर कॉल करते. अंजली कॉल घेत नाही, पण तिचा मेसेज येतो.
बघत होते किती वेळ माझी शांतता सहन करू शकतेस. बसला हा माझा विश्वास की तू खरी खुरी, चालती बोलती, हसणारी, खेळणारी, अगदी माझ्यासारखीच मुलगी असते.
पण मला वाटलेलं व्हिडिओ कॉल करशील. पण ठीक आहे, तू कॉल केलास मला बोलायला. माझी शांतता तुला सहन झाली नाही ना, बस तेवढंच पुरे आहे मला.
ते वाचून टीनाच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल येते.
मग आपली मैत्री पक्की समजू? अर्थातच. आज मी सुटकेचा निश्वास सोडला. तुझ्या माझ्यात आता कोणताच पडदा नाही. हम्म, पण माझी अजून एक इच्छा अपुरी आहे. कोणती? तुला बघण्याची. तू कशी दिसतेस हसताना चिडलेली. इतकी काय घाई आहे? आता तर मैत्री सुरू झालीये, कळेलच.
दोघी दिवस रात्र बोलत बसायच्या. त्यांना ना वेळेचं भान होतं ना भूक तहान होती. एकामागे एक दिवस जात होते. असेच दोन महिने निघून गेले. दोघी एकमेकींचा स्वभाव खूप चांगल्या प्रकारे ओळखू लागल्या होत्या.
उद्या माझा बर्थडे.
अंजलीने एक दिवस मेसेज केला.
अरे वा, मग काय हवं तुला माझ्याकडून? हम्म, काही नको. तू जे दिलंयस ते कदाचित मी मागूनही मला कधी मिळालं नसतं. असाच माझ्या आयुष्यातला आनंद बनून माझ्यासोबत राहा कायमचं. हम्म, बाई ग, ते तर खूप कठीण वाटतंय. तुला आयुष्यभर झेलायचं म्हणजे काय बोललीस? <laughs> किती पटकन चिडतेस. चल, तुला नाराज नाही करणार. तुला मला बघायचंय ना? ठीक आहे, उद्या रात्री डॉट बारा वाजता मी तुला कॉल करेल. व्हिडिओ कॉल हा? खुश? खरं?
अंजलीला आपण काय वाचलं त्यावर विश्वास बसेना.
एक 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 मिनिट, मला ना तुला असं नाही बघायचंय. म्हणजे मला तुला जसं बघायचंय ना तसं तू तयार राहशील. मग माझं गिफ्ट तुला रात्री ठीक बारा वाजता मिळणार. हम्म, ठीक आहे. मी तर खूप खुश आहे. सांग बरं, कसं बघायचंय तुला मला? फारच उतावीळ आहेस. मला विचार करू दे. तुला जरा कामाला लावू दे. देते हा तुला सविस्तर लिस्ट बनते.
आणि दोघी हसू लागल्या.